नमस्कार प्रेक्षक हो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या 29 नोव्हेंबरच्या भागामध्ये रम्या आता गाढ झोपलेली असते आणि तिला झोपेमध्ये स्वप्न पडलेलं असतं, ते पण एकदम वाईट स्वप्न पडलेलं असतं तिच्या दृष्टीने. ती स्वप्नात बघते की काव्या कॅफेमध्ये बसलेली असते आणि तिला कोणीतरी गुलाब देतं आणि ती हसत हसत गुलाब स्वीकारते सुद्धा. आणि त्यानंतर ते दोघे सुद्धा एकच ड्रिंक एकाच ग्लासमध्ये पित असतात आणि तो समोर कोण बसलेला असतो तो रम्याला स्वप्नामध्ये दिसत नसतो आणि रम्या स्वप्नामध्ये बडबडत असते, कोण आहे समोर, कोण आहे. तर काव्या आता स्वप्नामध्ये बोलू लागते, म्हणते आपल्याबद्दल कोणालाच काही कळलेलं नाही आणि सगळ्यांच्या नाकावरती टिचून आपलं अफेअर सुरूच आहे आणि सुरू सुद्धा राहील, कधी कोणाला कळणारच नाही आणि कधी कोणी काही शोधून काढूच शकणार नाही. तर आता रम्या स्वप्नामध्ये बडबडू लागते. ती म्हणते, मी शोधणार काव्या, मी शोधणार, तुम्ही आमच्या नाकावरती टिचून हे सगळं करताय ना, तर मी सुद्धा ते शोधून काढणारच आणि आत्ताच दाखवते तुला, ये इकडे ये, आणि कुठं पळालीस तू काव्या, कुठं पळालीस, असं म्हणून ती जोराने ओरडत जागी होते. तर तेव्हा वसू सुद्धा घाबरते आणि रम्याला म्हणू लागते, अगं रम्या काय झालं, तू काही स्वप्न वगैरे बघितलीस का, काय झालंय काय? तर रम्या म्हणू लागते, नाही नाही, तो दिसला नाही, तो मुलगा मला दिसला नाही. तर वसू तिला विचारते, अगं स्वप्नात बघितलंस म्हणजे पार्थला बघितलंस का तू, कुठल्या मुलाबद्दल बोलत आहेस? तर रम्या म्हणते, अगं नाही आई, मी काव्याच्या बॉयफ्रेंड बद्दल बोलत आहे, मी त्याला बघितलं आणि मला त्याचा चेहरा बघायचा होता पण तो दिसलाच नाही आणि माझ्या डोक्यामध्ये ना सतत त्या काव्याबद्दल आणि त्याच्या बॉयफ्रेंड बद्दलच विचार सुरू आहेत, स्वप्नात सुद्धा तेच दिसत आहेत मला. तर वसू तिच्यावरती ओरडते, म्हणते, अगं का दिवस आणि रात्र त्यांचा विचार करतेस तू, अशाने तुझ्या तब्येतीवरती परिणाम होईल आणि मेंटली स्ट्रेस येईल तुला. असं ती बोलत असताना रम्या तिच्यावरतीच ओरडते, म्हणते, असू दे ताई, असू देत, माझ्या पार्थला मिळवायचं म्हणजे मला वेड्यासारखे प्रयत्न करावे लागतील ना मला, आणि मला असं शांत बसून नाही चालणार, असं म्हणून ती गडबडीने मोबाईल हातामध्ये घेते. तर वसू तिला विचारते, अगं तू कोणाला फोन करतेस पण? तर रम्या तिला सांगू लागते, अगं मी तुला म्हणाले नाही का की तो माझा मैत्रिणीचा भाऊ तो हॅकर आहे ना, मी त्याला हे फुटेज देऊन, तो पेनड्राईव्ह देऊन फुटेज मिळवणार आहे. असं बोलत असताना वसू तिच्या हातामधून मोबाईल खेचून घेते आणि म्हणते, अगं रात्रीचे 1 वाजलेले आहेत, आता कोणी कोणाला फोन करतं का? तर रम्या चिडते आणि म्हणते, बघ आई, मला ना आता धीर धरवत नाहीये, तुला कळतंय का आई, काव्या आणि पार्थ यांचं लग्न मोडायची संधी आलेली आहे आपल्याकडे आणि हा ना गोल्डन चान्स आहे आपल्याकडे, मला या संधीचं सोनं करायचं आहे, मला त्यांचं लग्न मोडायचं आहे, नाहीतर तुला माहिती आहे का माझा पार्थ अगं कायमचा माझ्या हातून निसटून जाईल, मी त्याच्याबरोबर सुखी संसाराची स्वप्न बघितलेली आहेत, ती पूर्ण करायची आहेत मला.
आणि त्याच्या नावाचं मंगळसूत्र माझ्या गळ्यात असणार आहे, असं म्हणून ती परत आणि कसं तरी कावरी बावरी होऊन बोलू लागते. तर वसू तिला शांत करू लागते, म्हणते अगं रम्या असं काही सुद्धा होणार नाहीये, विश्वास ठेव माझ्यावर, नको त्रास करून घेऊ स्वतःला, मला तुझा त्रास नाही बघवत अगं. आणि मला एक गोष्ट सांग, गुरुजींनी भाकीत दिलेलं आहे ना, मग तसंच होणार आहे सगळं. आणि नियती तुझे प्रयत्न बघतेय बाळा, आणि नियतीला ना नियती पार्थला तुझ्या हातात नक्की देणार आणि काव्याचा बॉयफ्रेंड आपल्याला नक्की सापडणार, तू काळजी नको करूस. तर रम्या आता रडत रडत तिला विचारते, आई खरंच असं होईल का? तर वसू तिला परत धीर देते, म्हणते हो खरंच असं होईल, तू जरा शांत हो आणि तू एक काम कर, हे पाणी घे, तू पाणी पी आणि शांत हो, असं म्हणून तिला पाण्याचा ग्लास देते. तर तेव्हा रम्या आता पाणी पिऊ लागते आणि त्यानंतर आता या दोघींचा सीन त्यांनी इथेच थांबवलेला आहे आणि आता दुसऱ्या दिवशी सकाळचा त्यांनी सीन दाखवलेला आहे. इथे जीवा नाश्ता करायसाठी बसलेला असतो आणि नंदिनी त्याला देत असते. तर तेव्हा जीवा तिच्यावरती गडबड करून बोलत असतो, म्हणतो अगं नंदिनी आवर लवकर, पटापटा कर, अगं मला ऑफिसला पोचून बाबांच्या अगोदर पोचायचं आहे आणि कामाला सुरुवात करायची आहे. तर नंदिनी म्हणते अहो ठीक आहे, एवढी काय घाई आहे, सकाळी सकाळी मस्त खाऊन मस्तपैकी ऑफिसला जायचं आणि एकदा पोट तृप्त झालं ना की मग आपण असं मस्तपैकी काम करतो. आणि मी काय म्हणते अजून एक तुम्ही घ्या. तर तेव्हा जीवा म्हणतो अगं बास कर, माझं पोट फुटेल. तर तेव्हा नंदिनी म्हणते अहो काही पोट वगैरे फुटणार नाही, अंगी तरी लागलं पाहिजे ना. आणि मी काय म्हणते आज मी डब्यामध्ये ना नारळाच्या दुधाची मस्त वालाची खिचडी दिलेली आहे, तूप टाकून खा आणि बाकीच्यांना पण जरा द्या. तर तेव्हा जीवा म्हणतो हे जे काय तू फॅन्सी डबे देतेस ना, तर मी ऑफिसला जेवायला जातो का काम करायला हेच मला कळत नाही. आणि अगं ऑफिसमध्ये मला जेवायला सुद्धा वेळच मिळत नाही, त्यामुळे इतरांना ऑफर करणं तर वेगळीच गोष्ट आहे. असं तो बोलत असताना आता नंदिनी सीरियस होते आणि ती आता बरोबर त्याला पकडते आणि म्हणते काय झालं, खरं खरं सांगा आणि तुम्हाला खोटं बोलता येत नाही जीवा, मला सांगा पटकन. असं ती विचारत असताना जीवा तिला म्हणतो अगं तुला सगळंच कसं काय कळतं यार, इतकी कशी हुशार आहेस तू. तर नंदिनी त्याला म्हणते आता काय झालंय ते सांगाल का नाही पटकन, आणि ऑफिसमध्ये अगोदर तर तुम्ही खूप पॉप्युलर होतात, मग आता काय झालं? तर जीवा म्हणतो आधीचा जीवा ना खूप वेगळा होता ग, त्याची गोष्टच वेगळी होती, तो तसा होता, त्याच्या मनाचे दरवाजे सतत उघडे असायचे सगळ्यांच्यासाठी. पण आत्ताचा जीवा धास्तावलेला असतो आणि कोणावरती सुद्धा विश्वास ठेवायचा असं वाटत नाही त्याला. परवा मी प्रिंटआउट घ्यायला प्रिंटरपाशी उभा होतो, तर दोन कलिग्स त्याने कसं त्याच्या घरच्यांना फसवलं असं म्हणाले आणि मला वाटलं की ते माझ्याबद्दलच बोलतायत. मग नंतर मला कळालं की ते त्या अकाउंट्स डिपार्टमेंटमधल्या कार्तिकबद्दल बोलत होते आणि असं तो सांगत असताना त्याला त्रास होत असतो. तर नंदिनी त्याच्या खांद्यावरती हात ठेवते आणि म्हणते मी समजू शकते आणि आता तुम्ही हे सगळे काही निगेटिव्ह विचार डोक्यामधून काढून टाका, तुम्ही जीवा आहात आणि आज जी लोक तुम्हाला नावं ठेवतायत ना, तीच लोकं उद्या अभिमानाने तुम्हाला त्यांच्यामध्ये घेतील. बघा तुम्ही, आपण ना मैत्रीचा हात पुढे केला ना तर ते आपोआप मैत्रीचा हात पुढे करतील. तर जीवा तिला विचारतो, खरंच असं होईल का नंदिनी? तर तेव्हा नंदिनी म्हणते, हो अगदी तसंच होणार आहे. असं म्हणून ती आता अजून त्याला देण्यासाठी काहीतरी खायला भरपूर देण्यासाठी आतमध्ये जाते. तर जीवा म्हणत असतो, अगं चकाचक बाई बास, आता सगळे काही इडल्या माझ्यावरती संपवणार आहेस का तू? तर आता या दोघांच्या मधलं असं चालू असतं इकडे. तर इकडे आता त्यांनी विक्रम आणि मानिनीमधला सीन दाखवलेला आहे. विक्रम आता फोनवरती बोलत असतो आणि तो बोलत असतो, येस येस, मी तुमच्या डिझाईनमध्ये स्वतः जातीने लक्ष घालणार आहे, तुम्ही काळजीच करू नका आणि लवकरात लवकर तुम्हाला प्रेझेंटेशन मिळेल. असं सांगून तो फोन ठेवतो. आणि तेव्हा तिथे रमा येऊन उभारलेली असते आणि ती विक्रमला म्हणते, मामा मी काय म्हणते, मी ऑफिस रिजॉईन केल्यापासून मला एकही मोठी रिस्पॉन्सिबिलिटी दिलेली नाहीये आणि ते डिझाईन आणि डेकोरमध्ये चांगला एक्सपिरियन्स आहे, मला हे प्रेझेंटेशन प्लीज प्लीज करू देशील का? असं ती विचारत असताना तिकडून मानिनी जराशी तिरकस नजर तिच्यावरती टाकते. तर आता विक्रम रम्याला सांगू लागतो, आपण ऑफिसची कामं ऑफिसमध्ये बोलूयात का? तर रम्या त्याला हो चालेल असं म्हणते आणि I hope तू स्वतः मला ऑफिसमध्ये बोलवशील आणि हे प्रेझेंटेशन मला देशील. तर तेव्हा विक्रम तिला नक्की असं म्हणतो. तर रम्या आता तिथून निघून जाते. तर विक्रम आता मानिनी जवळ जातो आणि तिला विचारतो, बर मानिनी आज नाश्त्याला काय केलेलं आहेस? तर मानिनी त्याला म्हणते, काल जो तुम्ही ठेला लावला होतात आणि पाणीपुरी केली होतीत ना, तर मग मी आता हो हा एक काम करते, तुम्हाला मी शेवपुरी देते. असं तिने म्हटल्यानंतर विक्रम हसू लागतो आणि तिला म्हणतो, नाही काही पण म्हण मानिनी, मी काल असं म्हणजे छान बेरिंग वगैरे पकडून जे काही केलं ना ते तुला काही जमणार नाही. तर मानिनी म्हणते, हो ते बरोबर आहे, कारण नाटकीपणा करायला देशमुखांना जमतं ना, आमच्या कुलकर्ण्यांच्याकडे कोणी नाटकं करत नाहीत. तर आता विक्रम हसतो आणि म्हणतो, केलास का कुचकेपणा केलास, पण काल धमाल आली की नाही सांग बरं. तर तेव्हा मानिनी म्हणते, हो हो आली, धमाल खूप आली, पण तुमचा नाटकीपणा बघून या दोघी इतक्या हसत होत्या ना आणि नंतर सुद्धा हसत होत्या आणि मला म्हणाल्या की गाल दुखायला लागली. तर विक्रम म्हणतो, अगं ते काहीही असू देत, पण माझी एक तक्रार आहे. अगं काल हे सगळं काही झाल्यानंतर मी किती वाट बघत होतो तुझी आणि त्यानंतर थकून झोपून गेलो मी. असं त्याने म्हटल्यानंतर मानिनी तर त्याच्यावरती चिडते आणि म्हणते, तुमचं काहीतरीच असतं आणि तो पसारा कोण आवरणार होता सांगा बरं मला, आणि तुम्ही इकडे येऊन झोपून गेलात. पण अर्थात मी जर एकटी असते ना तर आवरावर करायला मला भरपूर वेळ लागला असता. आणि मला एक गोष्ट सांगा बरं, कोणी मदत केली असेल मला? तर विक्रम विचारतो कोणी? तर तेव्हा मानिनी सांगते काव्या आणि जीवाने मदत केली. तर तेव्हा विक्रम म्हणतो, अरे वा वा, मस्त मस्त. आणि म्हणतो काय आहे, त्याच्या जोडीदारांनी तिला ट्रीट दिली ना. आणि कसं असतं, एखाद्या माणसासाठी कोणी काही केलं ना तर त्या माणसाला ना समोरच्याच्या बाबतीत सुद्धा काहीतरी करावंसं वाटतं. तर मानिनी म्हणते, हो ना, मग हे जे तुम्ही म्हणताय तेच जीवाच्या बाबतीत जरा विचार करून बघा ना. असं तिने म्हटल्यानंतर विक्रमला काही कळत नाही आणि तो म्हणजे काय असं तिला विचारतो. तर तेव्हा मानिनी म्हणते, म्हणजे आता रम्या आली होती आणि ती काय म्हणत होती ते मी ऐकलं, पण खरं सांगू का, मला हे जे काही आहे ते अजिबात आवडत नाहीये. काय झालं ना, घरामध्ये वसुताई आणि ऑफिसमध्ये रम्या एकदम ऍक्टिव्ह झालेले आहेत, ज्यात त्यात नाक खुपसत असतात ते. आता बघा, जेव्हा ऑफिसमध्ये एवढं काम करतोय, स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करतोय, मग हे असं सगळं असताना ते जे काही प्रोजेक्ट नवीन असेल ते रम्याला देऊ नका ना, जीवाला द्या. असं तिने सांगितल्यानंतर विक्रम थोडासा सिरियस होतो आणि म्हणतो, हे बघ मानिनी, मी ऑफिसमध्ये कधीही कुठल्याही प्रकारचा भेदभाव करत नाही आणि ऑफिसमध्ये काय रम्या, जीवा आणि पार्थ आहेत का फक्त, बाकीचा स्टाफ सुद्धा आहे आणि त्यांना उगीच असं वाटायला नको की मी बायस्ड आहे म्हणून, कळालं का तुला? तर तेव्हा मानिनी म्हणते, यातलं मला काही कळत नाही, मी तुमच्या ऑफिसमध्ये कधी काहीतरी बोलते का? मग मी आता जे काही म्हणते त्याच्यावर तुम्ही निदान विचार तरी करा प्लीज. असं ती सांगून परत आवरावर करायला तिथून निघून जाते. आणि आता विक्रमच्या डोक्यामध्ये तर किडा पडलेला असतो. तर आता दुसरीकडे पार्थ सुद्धा कोणाबरोबर तरी फोनवरती बोलत असतो आणि तो म्हणतो, हॅलो, मी पार्थ देशमुख बोलतोय. आणि तो म्हणतो, ते काव्यार्थ नावाचं मंगळसूत्र बनवायला टाकलेलं होतं, ते कुठंपर्यंत आलेलं आहे? आणि असं तो फोनवरती बोलत असताना इतक्यातच काव्या तिथे येते आणि आता पार्थ लगेचच फोनवरती बोलायचं थोडंसं बंद करतो आणि म्हणतो, हरकत नाही, कळवा मला, असं म्हणून तो आता फोन ठेवून देतो आणि तो आतल्यात खूप खुश होत असतो. तर तेव्हा आता काव्या पार्थला म्हणते, अहो देशमुख ऑफिस जॉईन करताय ना आजपासून? तर पार्थ एकदम खुश झालेला असतो आणि हो असं तिला सांगतो. आणि त्यानंतर मागे वळून बघतो तर काव्या आपले केस वाळवत असते आणि ते ड्रायरने तिचे केस वगैरे असे उडत असतात आणि ती एकदम छान दिसत असते. तर तेव्हा पार्थ तिच्याकडे बघतच राहतो आणि तिच्यामध्ये हरवून जातो. आणि आता बॅकग्राऊंडला एकदम छान असं रोमॅन्टिक सॉन्ग सुद्धा त्यांनी लावलेलं आहे. आणि आता काव्याचं लक्ष सुद्धा पार्थकडे जातं आणि ती सुद्धा आता पार्थकडे बघू लागते आणि त्याच्याकडे बघून काय असं भोवया उंचवून त्याला विचारते. तर पार्थ तिच्याकडे बघून हसतच असतो आणि त्यानंतर तिच्याजवळ जाऊन तिला म्हणतो, मलाच इतकं छान वाटतंय ना, म्हणजे अभ्यासाचं पुस्तक हातात आणि नाकावरून घसरणारा चष्मा अशा अवतारात नाहीये तुम्ही. परीक्षा संपल्यामुळे आधीसारख्या काव्या वाटायला लागलेल्या आहात, एकदम मोकळ्या, केअर फ्री, आधी लग्नाच्या अगोदर भेटला होतात ना अगदी तशा वाटत आहे. असं त्यानं म्हटल्यानंतर आता काव्याला तो क्षण आठवतो ज्यावेळेस तिचा म्हणजे मंदिरात जाताना पाय घसरलेला असतो आणि मागून पार्थने तिला पकडलेलं असतं आणि त्यानंतर तो क्षण आठवतो ज्यावेळेस ते म्हणजे पार्थ आणि नंदिनीचं वेडिंग कार्ड तयार करायसाठी गेलेले असतात आणि तेव्हा त्यांनी चुकीचं नाव त्याच्यावरती छापलेलं असतं. म्हणजे पार्थ आणि काव्याचं नाव त्यांनी चुकून त्याच्यावरती छापलेलं असतं. आणि इतक्यातच आता काव्या नाईट क्रीम आपल्या हातावरती घेत असते आणि तेव्हा तिच्या हातावरती त्या विचारामुळे भरपूर सारी क्रीम घेतली जाते. तर काव्या एकदम जोराने ओरडत पार्थवरतीच ओरडते आणि म्हणते, देशमुख काय केलं हे तुम्ही? तुमच्या नादात मी नेहमी गोंधळ घालते, काय केलं तुम्ही हे? आता एवढ्या सगळ्या क्रीमचं काय करायचं मी? तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो, काही झालं ना तुम्हाला सवयच लागलेली आहे ओरडायची देशमुख, आणि हे क्रीम रात्री लावतात ना, मग तुम्ही दिवसा ढवळ्या का लावताय? तर तेव्हा काव्या त्याला सांगते, ते नाईट क्रीम असतं आणि हे डे क्रीम आहे. तर पार्थ म्हणतो, ते night cream, day cream, afternoon cream असं असं एक्स्ट्रा झालेलं आहे ना, द्या मला, मी लावतो, असं तो बोलतो. तर तेव्हा काव्या म्हणते, हे एक बरं आहे ना तुमचं, माझ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आवडतात, माझं फेस क्रीम, माझा फेस पॅक, फेस वॉश हे सगळं एक्स्ट्रा असेल तर ते वाया जात नाही ना तुमच्यामुळे, असं म्हणून ती हसते आणि म्हणते, नाही तर जनरली मुलांना अशा गोष्टी आवडत नाहीत. तर पार्थ आता तिला सांगू लागतो, तुम्हाला सांगतो, तुम्हाला माहीत नाही म्हणून सांगतो, म्हणजे लहानपणी मी खूप क्यूट होतो, आत्ता आहे त्याच्यापेक्षा जास्त. आई ना मला असं छान मुलीसारखं तयार करायची, अगदी मी ना अगदी बेबी गर्ल दिसायचे. असं म्हटल्यानंतर थोडं थांबतो आणि दिसायचो दिसायचो असं सांगतो. तर काव्या मोठ्याने हसू लागते आणि म्हणते, अहो काय करायचं तुमचं देशमुख, तुमचं असं म्हणणं आहे की तुम्ही लहान असताना क्यूट दिसायचा. थांबा आत्ता मी तुम्हाला की नाही आता या वेळेला क्यूट करते. तर पार्थ तिला विचारतो कसं? तर तेव्हा काव्या म्हणते, अहो बसा ना इथे बसा, असं म्हणून त्याला खाली बसवते आणि त्याला चष्मा काढायला सांगते आणि आपल्या हाताने त्याच्या चेहऱ्यावरती क्रीम लावू लागते. तर आता तिच्या चेहऱ्यावरती क्रीम लावत असताना पार्थ तर एकदम खुश होतो आणि तिच्याकडे एकसारखा तो बघू लागतो. तर तेव्हा काव्यासुद्धा एकदम प्रेमाने त्याला क्रीम लावत असते आणि चेहऱ्याला क्रीम लावल्यानंतर ती त्याच्या हाताला सुद्धा क्रीम लावते आणि पार्थ तेव्हा तिच्याकडेच एकसारखा बघत असतो आणि तेव्हा काव्या एकदम छान अशी हसत वगैरे त्याला क्रीम लावत असते आणि त्यानंतर आता क्रीम लावून ती छानपैकी त्याला सजवते. तर आता इकडे यांच्यामधला सीन इथे संपतो आणि इकडे परत आता त्यांनी ऑफिसमधला सीन दाखवलेला आहे. जीवासोबत असलेला एक कलीग म्हणतो, अरे यार काय प्रॉब्लेम झालेला आहे आणि हा इश्यू सॉल्व्ह का होत नाहीये? तर तेव्हा जीवा आता त्याच्याकडेच बघत असतो. तर इतक्यातच आता दुसरी कलीग त्याच्याजवळ येते आणि त्याला म्हणते, अरे बाबा झालेलं आहे का तुझं प्रेझेंटेशन तयार? आणि विक्रम सर विचारत होते की कधी होणार आहे म्हणून. तर तेव्हा तो आशिष म्हणतो, अरे गॉड, ही फाईल ओपनच होत नाहीये. तर तेव्हा ती घाबरते आणि म्हणते, अरे काय? तर आशिष म्हणतो, काय मोठा प्रॉब्लेम झालेला आहे आणि कसं सॉल्व्ह करू याला, आणि तुला माहिती आहे का ही प्रेझेंटेशनची फाईल जर ओपन नाही झाली आणि हे जर ओपन नाहीच झाली तर माझी पूर्ण एक महिन्याची मेहनत वाया जाईल. तर तेव्हा ती दुसरी कलीग म्हणते, आणि विक्रम सर आपल्या सगळ्यांना सस्पेंड करतील. नाही, हे बघ आशिष, आपण एक काम करू, तो सिद्धांत आहे ना त्याला बोलव, त्याला जमेल हे. तर तेव्हा आशिष सांगतो, नाही पण तो नाही आलेला आज. आणि म्हणतो, अरे यार मी आता काय करू, कोणाची हेल्प घेऊ, असं तो वैतागून बोलत असतो. तर आता तेव्हा जीवा ते सर्व काही तिथेच बसून बघत असतो आणि तेव्हा त्याला आता नंदिनीचे शब्द आठवतात. नंदिनी म्हणते, तुम्ही जीवा आहात आणि जी लोक तुम्हाला आज नावं ठेवतायत ना, उद्या तीच लोक अभिमानाने तुम्हाला त्यांच्यामध्ये घेतील, बघा तुम्ही. असं ते त्याला आठवल्यानंतर तो लगेचच तिथून उठतो आणि त्या आशिषजवळ जाऊन म्हणतो, मी काही हेल्प करू का? तर तेव्हा ती कलीग जीवाला म्हणते, तुम्हाला जमणार आहे का जीवा सर? नाही म्हणजे तुम्ही आत्ता आत्ता ऑफिस जॉईन केलं आहे ना म्हणून म्हणाले. तर तेव्हा जीवा आता म्हणतो, ठीक आहे मग खेळत बसा, आणि जर हे प्रोजेक्ट कंप्लीट नाही झालं तर मग विक्रम सर किती चिडतील ना तेव्हा कळेल तुम्हाला. आणि बाबांचा राग मी तुम्हाला सांगायला नको, ते जर त्यांच्या मुलाला शिक्षा म्हणून कामावरती काम पाठवू शकतात तर हे प्रेझेंटेशन वेळेत पूर्ण नाही झालं तर तुम्हाला कामावरून काढून सुद्धा टाकू शकतात, असं म्हणून तो चाललेला असतो. तर तेव्हा ती कलिग त्याला थांबवते आणि म्हणते, सर सर प्लीज मदत करा ना, असं ती रिक्वेस्ट करू लागते. आणि तेव्हा आता आशिष त्याच्या खुर्चीवरून उठतो आणि आता जीवा त्याच्या खुर्चीवरती बसतो आणि त्या प्रेझेंटेशनची फाईल ओपन करायचा प्रयत्न करू लागतो. तर हे दोघे सुद्धा मागे उभा राहून ते सर्व काही बघत असतात आणि तो आशिष त्या कलिगला इशारा करत असतो, हे काय चाललेलं आहे असं तो बोलत असतो. तर तेव्हा ती त्याला थांबायला सांगत असते. आणि आता इकडे परत त्यांनी घरामधला सीन दाखवलेला आहे. इकडे काव्या अजून सुद्धा या पार्थला क्रीम लावत असते आणि तो निमूटपणे लावून घेत असतो. आणि इतक्यातच आता विक्रम तिथं येतो आणि बोलत असतो, अरे पार्थ आजपासून तो ऑफिस जॉईन करणार आहेस ना, असं त्यानं विचारत असताना पार्थ एकदमच गडबडतो आणि उठून एकदम झटक्यात आपलं तोंडच फिरवून विक्रमच्या विरुद्ध दिशेने तोंड करून उभा राहतो. तर तेव्हा विक्रम त्याच्याकडे बघायचा प्रयत्न करत असतो. तर काव्या त्याला म्हणते, हो काका आजपासून जॉईन होणारच आहे ते ऑफिसला. आणि असं ती बोलत असताना विक्रम आता समोर आरशात बघतो आणि आरशात त्याला पार्थचं तोंड दिसतं आणि तो मोठमोठ्याने हसू लागतो आणि विचारतो, अरे काय हे, काय आहे काय? आणि मला असं वाटतं की तू आज सुद्धा ऑफिसला येऊ नकोस. तर पार्थ म्हणतो, अहो नाही, ते थोडीशी गंमत चालली होती. तर तेव्हा पार्थ विक्रम म्हणतो, अरे तुझी ही जी काही गंमत आहे ती माझ्यासाठी काय नवीन आहे का? तर काव्या म्हणते, एक मिनिट म्हणजे काय? तर तेव्हा विक्रम आता सांगू लागतो, अगं मागे नाही का तू एकदा माहेरी गेली होतीस तेव्हा हा एकट्यानेच असं चेहऱ्याला क्रीम थोपडत बसला होता, असं त्यानं सांगितल्यानंतर काव्या तर आता हसू लागते. तर विक्रम पुढे म्हणतो, म्हणजे बायकोच्या आठवणीमध्ये स्वतः असं एकट्यानेच चेहऱ्यावरती वगैरे अशी क्रीम वगैरे लावून ठिपक्यांची रांगोळी काढत बसला होता. आणि त्याला म्हणतो, अरे अशी ती ठिपक्याची रांगोळी काढण्यापेक्षा असं तिने स्वतः समोर तुला बसवून असं चंद्रकोर वगैरे काढणं कधीही बेटरच आहे.
आणि नाही पण चालू देत, चालू देत तुमचं. आणि परत पार्थला विचारतो, अरे आज ऑफिसला येतोयस ना, मग असा चेहरा उजळून निघेल तुझा छानपैकी, असं सांगून तो हसतो आणि तिथून आता तो निघून जातो. तर तेव्हा पार्थ आणि काव्या दोघे सुद्धा मोठ्याने हसू लागतात. तर काव्या त्याला म्हणते, अहो देशमुख काय करू मी तुमचं, आणि नाही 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 बास, विक्रम काकांच्या समोर झाली तेवढी फजिती खूप झाली आणि मी आता तुम्हाला सगळं काही नीट करून देते, असं म्हणून त्याला परत बसवते आणि कोणी जर आलं ना तर हसायला नको. तर तेव्हा पार्थ म्हणतो, आता पुसून काय उपयोग आहे, बाबांनी बघितलेला आहे, म्हणजे आता ते घरभर रिक्षा फिरवणार, सगळ्यांना सांगणार बाबा. तर आता काव्या घाबरते आणि म्हणते, काय म्हणजे सगळ्यांसमोर आता विक्रम काका आपल्याला ऑकवर्ड करणार. तर पार्थ म्हणतो, ऑकवर्ड काय, अगं आपण एन्जॉय करायचा. तर तेव्हा काव्या म्हणते, एन्जॉय करायचा आहे, मजा करायची, एवढंच माहिती आहे ना तुम्हाला देशमुख, एन्जॉय करायला मजा करायला फक्त कारण लागतं तुम्हाला. तर पार्थ म्हणतो, हा तुम्हाला फिसकारायला कसं कारण लागतं तसंच ना. तर तेव्हा काव्या म्हणते, अहो मी फिसकारले नाही तर तुम्हाला चैन पडत नाही ना. तर तेव्हा पार्थ म्हणतो, हो कारण ती आपली लव्ह लँग्वेज आहे ना. तर काव्या म्हणते, हो ते आहेच, असं ती बोलत असते आणि आता पार्थ एकदमच तिथून निघून जातो आणि तेव्हा काव्याला थोडंसं रिअलाइज होतं की ती सुद्धा हो ते आहेच असं बोलून गेलेली असते आणि ती परत स्वतःला म्हणते लव्ह लँग्वेज. आणि आता इकडे ऑफिसमध्ये जीवा आता ते सगळं काही करत बसलेला असतो आणि एकदमच तो म्हणतो, and this issue is solve, असं म्हणून तो आता तिथून उठतो. तर तेव्हा ती कलिग तर खूप खुश होते आणि त्यानंतर आशिषला तो आता बसायला सांगतो आणि जेव्हा आशिष खुर्चीवरती बसतो आणि ते बघतो तर तो खूप खुश होतो आणि म्हणतो, फाईल ओपन तर झाली. आणि त्यानंतर तो जीवाला म्हणतो, thank you so much sir, तुम्ही मला हेल्प केली आणि I am sorry, मी तुमच्याशी भांडलो, तुमच्या बायकोबद्दल नको नको ते बोललो आणि जे मला नव्हतं बोलायला पाहिजे, I am really very sorry, please मला माफ करा. तर तेव्हा जीवा त्याला म्हणतो, हो अरे असू देत, होतं कधी कधी असं आणि मी विसरलेलो आहे ते आता सगळं काही. तर असं तो म्हटल्यानंतर आशिष चक्क त्याच्यासमोर हात करतो आणि फ्रेंड्स का असं त्याला विचारतो. तर तेव्हा नंदिनीचं शब्द परत जीवाला आठवू लागतात, आपण मैत्रीचा हात पुढे केला ना की ते आपोआप मैत्रीचा हात पुढे करतात. आणि जीवा त्या विचारातनं बाहेर येतो आणि आशिषला हातात हात देतो आणि त्याला आपल्या जवळ खेचून त्याला मिठी मारतो. तर तेव्हा सर्वजण जोरजोराने टाळ्या वाजवू लागतात आणि आता जीवा आतमधून खूप खुश आणि इन्स्पायर झालेला असतो. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये एवढंच आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत जीवा एकदम खुश होऊन नंदिनी समोर आलेला असतो आणि पहिल्यासारखंच तो तिला मिठी मारतो आणि तिला उचलून घेऊन गोल फिरवतो आणि म्हणतो, मला माझ्या आयुष्यामधली स्वतःला प्रूव्ह करायची संधी मिळालेली आहे.
तर तेव्हा नंदिनी सुद्धा खूप खुश झालेली असते आणि हसत असते. तर जीवा आता थोडंसं सिरियस होताना म्हणतो, पण मला ना खूप टेन्शन सुद्धा आलेलं आहे. तर तेव्हा नंदिनी ड्रॉवरमधून बॉल काढते आणि जीवाच्या दिशेने फेकत म्हणते, या बॉल सारखं ना आपल्यावर आलेलं प्रेशर कॅच करायला शिका. आणि बहुतेक आता मानिनीने सांगितल्यामुळे विक्रमने जीवाला ते प्रोजेक्ट दिलेलं असतं. तर आता इकडे दुसरीकडे रात्री पार्थने असं मस्तपैकी प्रोजेक्टर वगैरे लावलेलं असतं आणि तेव्हा काव्या त्याला विचारते, हे सगळं काय आहे देशमुख? तर पार्थ सांगतो, movie date with Miss popcorn असं म्हणून तो आता तिला पॉपकॉर्न सुद्धा देतो आणि दोघे सुद्धा मिळून आता छानपैकी मूवी एन्जॉय करू लागतात. आणि काव्या आता आपल्या तोंडामध्ये एक पॉपकॉर्नचा छोटासा तुकडा धरते आणि ती पार्थ त्या दिशेने बघते. तर तेव्हा पार्थ सुद्धा तिच्याकडे बघतो आणि काव्या तर फुल रोमॅन्टिक झालेली असते आणि ती आता त्याच्या दिशेने हळूहळू जाऊ लागते. तर तेव्हा पार्थ सुद्धा आता तिच्या दिशेने हळूहळू जाऊ लागतो आणि दोघे सुद्धा आता छान अशी किस सुद्धा करतात. तर मित्रांनो, असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.